Shani, Saturn. शनीचे गोचर एका राशीत 2.5 वर्ष असते. सर्व ग्रहांमध्ये शनीची गती अतिशय मंद आहे. त्यामुळे शनीची साडेसाती ही 7.5 वर्षांची असते. कारण शनी महाराजांना 3 राशी भ्रमण करण्यास 7.5 वर्षांचा कालावधी लागतो. वास्तविक साडेसाती म्हणजे आध्यात्मिक प्रगती करून घेण्यासाठी परमेश्वराने दिलेली एक सुवर्ण संधी असते असे म्हणता येईल. शनी मंद, विचारी आणि गंभीर ग्रह आहे. शनी हा काटकसर करणारा ग्रह आहे. शनी नैराश्य व एकाकी राहण्यास प्रवृत्त करणारा ग्रह आहे. शनी ग्रहाचे लोक व्यवहार ज्ञानी आणि तपोनिष्ठ असतात. त्यांच्यामध्ये सहनशीलता आणि चिकाटी हे गुण प्रामुख्याने बघायला मिळतात. पत्रिकेत शनी महाराज अनुकूल असेल तर रंकाला राव करण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये आहे. शनी महाराजांना तिन्ही लोकांचा न्यायाधीश म्हटले आहे. शनी जर मंगळ ग्रहाने पीडित असेल तर जातकाच्या आयुष्यात अपघात व तुरुंगवासाचे योग निर्माण होतात. शनी पत्रिकेत कर्माचा व संस्काराचा भाग दाखवतो. म्हणजे शनी दशम व एकादश स्थानाचा मालक ग्रह आहे. दशम स्थान हे कर्मस्थान आणि एकादश स्थान हे लाभस्थान दर्शवतं. आपण केलेल्या कर्मापासून काय काय लाभ होणार हे दर्शवणारी ही दोन्ही स्थाने आहेत. शनी हा पूर्वकर्माचा व प्रारब्धाचा कारकग्रह असल्याने पूर्वजन्मी केलेल्या कर्माची फळे शनी महाराज आपल्याला देत असतात. थोडक्यात भोगा आणि मुक्त व्हा हा शनी महाराजांचा न्याय होय. सूर्यमालेत गुरुग्रहानंतर शनीचे स्थान येते. सूर्यापासून 88,000 कोटी मैल दूर अंतरावर शनी महाराज स्थित आहेत. शनीला सूर्याभोवती फिरण्यास 29 वर्ष 5 महिने आणि 21 दिवस लागतात. शनीला एकूण 9 उपग्रह म्हणजे चंद्र आहेत. Subscribe the channel.